नाही, कालपासून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टीला सुरुवात झालेली आहे. विशेषतः काल आणि आज मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या दोन विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडून शेतीचं आणि एकूणच सार्वजनिक मालमत्तेचं आणि लोकांच्या घरांचं हे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि निश्चितपणानं शासन या सगळ्या एकूण परिस्थितीवर नजर ठेवणे आणि त्या संदर्भातल्या योग्य त्या सूचना संबंधित जिल्हा प्रशासन असेल, विभागीय आयुक्त असतील, यांना या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. खरं तर मे महिन्यापासून राज्यामध्ये आपण सर्वदूर हा त्या ठिकाणी झालेला पाऊस बघतोय आणि मे महिन्यापासूनच राज्यामध्ये शेतीचं आणि शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं सुद्धा आपण सगळेजण बघतोय. आणि सरकार या संदर्भामध्ये अतिशय संवेदनशील आहे. या संदर्भामध्ये साधारण खरीप पंचवीस मध्ये शेती पिकाच्या नुकसानीसाठी मदत म्हणून एकतीस पॉईंट चौसष्ट लाख शेतकऱ्यांना आजपर्यंत बावीसशे पंधरा कोटी रुपये मदत ही मंजूर सरकारनं केलेली आहे. आजच आम्ही त्या ठिकाणी अमरावती विभागाकरता पाचशे पासष्ट पासष्ट कोटीचा, नागपूर विभागाकरता तेवीस पॉईंट पंच्याऐंशी कोटी, पुणे विभागाकरता चौदा पॉईंट अठ्ठावीस कोटी आणि छत्रपती संभाजीनगर विभागाकरता सातशे एकवीस पॉईंट सत्तावन्न कोटी आणि नाशिक विभागाकरता तेरा पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयाचा जार आजच आम्ही वितरित करतोय. या संदर्भामध्ये शासन निश्चितपणानं आणि सगळे मंत्रीगण आणि राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि राज्य सरकारमधले सगळे मंत्री या संदर्भामध्ये लक्ष ठेवून आहेत. प्रत्येक जिल्ह्यातले संबंधित पालकमंत्री हे त्या त्या ठिकाणी जाऊन संबंधित विभागाचा, संबंधित जिल्ह्याचा आढावा घेऊन योग्य त्या प्रकारचे निर्देश सुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणाने देतील.
सर, एकीकडे ओल्या दुष्काळाची मागणी केली जाते आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची सुद्धा मागणी आहे.
नाही, निश्चितपणानं शेतकऱ्यांची या संदर्भात ओला दुष्काळाची मागणी आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एकूणच मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये योग्य तो विचार विनिमय करून निश्चितपणानं निर्णय घेण्याची प्रक्रिया करते.
साहेब, अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी पीक विमा नाही आहे. आता एक रुपया पीक विमा योजना बंद झाली.
शेतकऱ्यांचा पीक विमा नाही या अशा ठिकाणची तजवीज कशी असेल आणि मुळात ते जे निकष आहेत त्यामध्ये बदल काय असेल?
नाही, आता त्या संदर्भामध्ये कृषी मंत्री योग्य ते सांगू शकतील. मी मदत आणि पुनर्वसन विभागाचा विषय.
तुम्ही एकदा पुन्हा आकडे रिपीट करू शकाल, जी मदत तुम्ही केलेली आहे त्या हिशोबाने एकदा आकडे पुन्हा.
शेतकरी किती आहेत आणि
पलीकडे.
एकूण तीस नऊ पंचवीस पासून छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सातशे एकवीस कोटी रुपये पॉईंट अठ्ठ्याण्णव हा जार आम्ही त्या ठिकाणी वितरित केलेला आहे. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये तेरा पॉईंट सत्याहत्तर कोटीचा जार आम्ही त्या ठिकाणी वितरित केला आहे. त्याचबरोबर ऑगस्ट पंचवीस मध्ये पुणे विभागाकरता चौदा पॉईंट एकोणतीस कोटी, नागपूर विभागाकरता तेवीस पॉईंट पंच्याऐंशी कोटी आणि अमरावती विभागाकरता पाचशे पासष्ट पॉईंट साठ कोटी रुपये. त्याचबरोबर शासन अठरा नऊ पंचवीस निर्णयानुसार साधारण एकशे छत्तीस पॉईंट चार कोटी अमरावती विभागाकरता आणि कोकण विभागाकरता साधारण दहा पॉईंट त्रेपन्न कोटी अशा पद्धतीचे निर्णय याच्यापूर्वी आम्ही काढलेले आहेत. त्याचबरोबर साधारण सहा आठ पंचवीसला अमरावती विभागाकरता शहाऐंशी पॉईंट तेवीस कोटी आणि संभाजीनगर विभागाकरता चौदा पॉईंट पंचावन्न कोटी असा एकूण साधारण त्र्याहत्तर पॉईंट चोपन्न कोटी अशा पद्धतीनं साधारण बावीसशे कोटी रुपये हे खरीप हंगामाकरता आजपर्यंत शासनानं मदत देण्याचे निर्देश दिलेले आहेत.